आणि जर असं आपण सगळे बोलत राहिलो तर यापुढे कुठलाही नेता कार्यकर्ता या चुकीच्या गोष्टींवर बोट ठेवण्याची हिंमत करणार नाही. आणि मग हे असंच वाढत जाऊन एक दिवस या शिर्डीत की तीन महिन्यामध्ये आम्ही हे करून दाखवू, तर आपण बघूया तीन महिन्यात ते करून जर त्यांनी नाही दाखवलं तर आपण त्यांच्याकडे जाऊन विचारू की दादा तीन महिने झाले आणि तुम्ही तीन महिन्याचा शब्द दिला होता.
की म्हटले आणि
त्यांचे समर्थक जर त्यांना चांगल्या पद्धतीने जर त्यांच्या कानावरती काही गोष्टी पोचवत नसतील तर आपणही काही विरोधक म्हणजे आपण काही त्यांचे दुश्मन नाही, आपणही गावाचं हित म्हणून आपणही त्यांना जाऊन गावातल्या चार चांगल्या गोष्टी त्यांच्या कानावर घालू. गरिबांना, झोपलेल्या गोरगरिबांना मारहाण करून त्यांचे खिसे पाकिट मारणारी एक गँग आहे, साई भक्तांचे खिसे पाकिट मारणारी गँग जी मालेगाव सुजय विखे पाटला त्यांना या गोष्टी बारीक माहिती आहे आणि इतर जे राज्यातले लोक आहेत त्यांना या गोष्टींची फारशी तशी कल्पना नाही आहे.
आणि ते आता श्रीराम
पण आम्ही सर्व जरी इथे विरोधी पक्षात किंवा इतर पक्षांमध्ये जरी असलो तरी आम्हालाही या शिर्डीतली स जी जमिनीवरची परिस्थिती आहे ती पूर्णपणे माहिती आहे.
व्यवसाय चालू झाला आहे.
आणि एक पाच रुपयाचा डबा घ्यायचा, एक अष्टगंधाची डबी घ्यायची आणि पूर्ण दारू पिऊन किंवा पूर्ण नशा करून साई भक्तांच्या अंगावर जाऊन त्यांना आधी सांगायचं की आम्ही तुम्हाला मोफत टिळा लावतो. ते भक्तांच्या डोक्याला टिळा लावतात आणि नंतर त्याचे हजार, पाचशे, शंभर, दोनशे मागण्यासाठी त्या भक्तांसोबत ते झटापट करतात.
पूर्ण आता ही
सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करून रस्त्यावरती फिरतात आणि मग यांना भूक लागली की तिकडे फुकट जेवण करायचं. एकदा जेवण झालं की नंतर ते पैसे घेऊन कुठेतरी दारू, कुठेतरी त्यामुळे सुजय विखे पाटलांचा रोख हा काही साई भक्तांकडे होता अशातला काही भाग नाही.
असं वाईट वाट वेगवेगळे
ते भाषण आम्ही बघितलंय, पण उगाच काहीतरी आपण विरोधात आहोत म्हणून विरोधासाठी विरोध करणं हे माझ्या तरी बुद्धीला शिर्डीकर म्हणून पटत नाही. राजकारण थोड्या वेळ पक्ष जर साईबाबा संस्थान त्यांना फुकट जेवण देतं तर का बरं ते लोकांकडे दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये मारण्यास मागण्यासाठी भक्तांच्या कपड्यांना झटतात, त्यांच्या महिलांच्या अंगावरती जातात.
लोक आपण बाजूला भक्तांच्या
मग अशा लोकांना आपण भिक्षे करू आणि फकीर मानणार का? एक शिर्डीकर म्हणून आणि एक साई भक्त म्हणून त्यांच्या बोलण्यात मला तरी काही वावगा वाटत नाही. उलटं हे जे शिर्डीत ज्या काय टोळ्या सक्रिय आहेत, हे शिर्डीत जे काय हे काय भिकाऱ्यांची टोळी कोण चालवतं, पाकिटमारांची टोळी कोण चालवतं याची चौकशी झाली पाहिजे.
परवा
माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडनं एका भाषणादरम्यान एक स्टेटमेंट झालं की शिर्डीमध्ये सगळीकडून भिकारी येतात कारण शिर्डी भोजनालयामध्ये मोफत जेवण आहे. मुळात त्यांचा बोलण्याचा जो आपल्या ग्रामीण भाषेचा टोन असतो तो जरी थोडासा चुकला असेल परंतु त्यांचा उद्देश जो होता तो एक शिर्डीकर म्हणून, आणि गेल्या एक वीस वर्षापासून आम्ही सामाजिक काम करतो, राजकारणात काम करतो, त्यानुसार जर बघितलं तर त्या स्टेटमेंटमध्ये मला तरी काही वावगं असं वाटलं नाही. त्याचं कारण असं की शिर्डीमध्ये मोफत जेवण आहे, शिर्डीमध्ये येणारा भाविक मोफत जेवण करतो अशी काही त्याची इच्छा नाही की त्याला पैसे द्यायचे नाही, त्याची पैसे देण्याची मानसिकता आहे, त्याची पैसे देण्याची इच्छा आहे. ते लाखो रुपये, हजारो रुपये डोनेशन करतात.
पण जे मोफत जेवण त्यांच्या म त्यांच्या बरोबरीने जे काही लोकांना मिळतं आहे तर त्याच्यामध्ये अनेक गुन्हेगार, क्रिमिनल आणि जे आबा भिक्षेकरू वेगळे आणि भीक मागणारे वेगळे, त्यात नशेखोर वेगळे, त्यात एक व्हाईटनर म्हणून एक गँग आहे, लहान मुलांची गँग आहे, ते रस्त्याने गोरगरिबांना, झोपलेल्या गोरगरिबांना मारहाण करून त्यांचे खिसे पाकिट मारणारी एक गँग आहे. साई भक्तांचे खिसे पाकिट मारणारी गँग जी मालेगाव, श्रीरामपूर अनेक अशा वेगवेगळ्या शहरातून शिर्डीत गोळा होते. आता सुजय विखे पाटलांचा इथे बराच काळ शिर्डीशी त्यांच्या पूर्ण परिवाराचा गेला असल्याकारणाने त्यांना या गोष्टी बारीक माहिती आहे आणि इतर जे राज्यातले लोक आहेत त्यांना या गोष्टींची फारशी तशी कल्पना नाही आहे. पण आम्ही सर्व जरी इथे विरोधी पक्षात किंवा इतर पक्षांमध्ये जरी असलो तरी आम्हालाही या शिर्डीतली स जी जमिनीवरची परिस्थिती आहे ती पूर्णपणे माहिती आहे आणि शिर्डीत राहणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थाला ही परिस्थिती मान्य असेल की रात्री अपरात्री दहा नंतर अकरा नंतर शिर्डीमध्ये आज मोकळं फिरणंसुद्धा सेफ सुरक्षित राहिलेलं नाही आहे. फक्त भीक मागणारे हाच विषय नाही, तर तेच भीक मागणारे लोक जर साईबाबा संस्थान त्यांना फुकट जेवण देतं तर का बरं ते लोकांकडे दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये मारण्यास मागण्यासाठी भक्तांच्या कपड्यांना झटतात, भक्तांचे कपडे ओढतात, भक्तांच्या महिलांच्या अंगावरती जातात. मग अशा लोकांना आपण भिक्षे करू आणि फकीर म्हणणार का? अहो फकीर भिक्षेकरू हा असतो की त्याच्या पोटापुरता अन्न तो जमा करेल, खाईल आणि तो त्याच्या बाजूला राहील. हे लोक स पूर्ण सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करून रस्त्यावरती फिरतात आणि मग यांना भूक लागली की तिकडे फुकट जेवण करायचं. एकदा जेवण झालं की नंतर ते पैसे घेऊन कुठेतरी दारू, कुठेतरी वेगवेगळे नशेचे पदार्थ घ्यायचे, नशा करायची आणि रस्त्यावरती भांडणं, अक्षरशः यांचे चाकूने, कोयत्याने, कटरने यांच्या मारामाऱ्या होतात. यांच्या महिलांच्या आणि पुरुषांच्या यांच्या जोड्या रस्त्यावरती झोपलेल्या असतात. त्यांचे अश्लील प्रकार साई भक्त बघून त्यांना सुद्धा किळस वाटणे वाटतं आणि त्याच्यापेक्षा शिर्डी ग्रामस्थ होऊन आम्हाला जास्त वाईट वाटतं. त्यामुळे सुजय विखे पाटलांचा रोख हा काही साई भक्तांकडे होता अशातला काही भाग नाही. ते भाषण आम्ही बघितले, पण उगाच काहीतरी आपण विरोधात आहोत म्हणून विरोधासाठी विरोध करणं हे माझ्या तरी बुद्धीला शिर्डीकर म्हणून पटत नाही. राजकारण थोड्या वेळ पक्ष आपण बाजूला ठेवू, पण एक शिर्डीकर म्हणून आणि एक साई भक्त म्हणून त्यांच्या बोलण्यात मला तरी काही वावगा वाटत नाही. उलटं हे जे शिर्डीत ज्या काय टोळ्या सक्रिय आहेत, हे शिर्डीत जे काय हे काय भिकाऱ्यांची टोळी कोण चालवतं, पाकिटमारांची टोळी कोण चालवतं याची चौकशी झाली पाहिजे. ते न करता आपण एक कुणीतरी जर एखादा राजकीय नेता कार्यकर्ता काही बोलत असेल तर त्याच्याच मागे सगळे हात धुवून लागतात. तर मुळात साई भक्त हा आमच्यासाठी बाबांच्या बरोबरीचा आहे, त्याचा अपमान कुठल्याही प्रकारे सुजय विखे करणार नाहीत आणि आमच्याकडूनही होणार नाही. आणि तसं झालं असतं तर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली असती, पण अशातला कुठलाही भाग नाही. त्यांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि एका पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून मला त्या गोष्टीत कुठलंही वावगं वाटत नाही. बाहेर राज्यात जर इतर नेत्यांना ते चुकीचं वाटलं असेल तर आम्ही त्यांनाही ती पूर्ण भूमिका समजून सांगायला तयार आहोत. मुळात त्याच्यात काही चुकीचं नाही. त्यांचा उद्देश हा होता की साई भक्त हजारो डोन हजारो रुपयांचं डोनेशन करतो, तो वीस पंचवीस रुपयाचं साईबाबांच्या प्रसादाचं तिकीट पण काढेल, पण तो पैसा घेऊन ज्या साईबाबा संस्थांनी दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीचं जे काही शिक्षण कॉम्प्लेक्स हब बांधलेलं आहे तिथे कुठल्याही प्रकारचे शिक्षक नाही आहे. तिथे अक्षरशः कॉलेजच्या मुलांना शिकवायला शिक्षक नाही आहे. हिंदीचा टीचर इंग्लिश शिकवतोय, इंग्लिशचा टीचर मॅथ्स शिकवतोय, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं सगळं काय वाटोळं होतं आहे ते होऊ नये. आणि जे काय आपण भोजन मोफत देतो त्याऐवजी जर त्यासाठी काही वीस पंचवीस रुपये आकारले तर तो जो पैसा येईल तो गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लावून चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाचे शिक्षक तेथे आणून त्याचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी व्हावा या विचाराला आपण चुकीचं म्हणणं म्हणजे आपण आपणच शिर्डीकर म्हणून आपल्या पायावर धोंडा पाडण्यासारखं आहे. आणि जर असं आपण सगळे बोलत राहिलो तर यापुढे कुठलाही नेता कार्यकर्ता या चुकीच्या गोष्टींवर बोट ठेवण्याची हिंमत करणार नाही. आणि मग हे असंच वाढत जाऊन एक दिवस या शिर्डीचं आणि साईबाबांच्या पवित्र शिर्डीचं नाव खराब व्हायला आता काही दिवस उरलेले नाही. व्यवसाय चालू झाला आहे. एक पाच रुपयाचा डबा घ्यायचा, एक अष्टगंधाची डबी घ्यायची आणि पूर्ण दारू पिऊन किंवा पूर्ण नशा करून साई भक्तांच्या अंगावर जाऊन त्यांना आधी सांगायचं की आम्ही तुम्हाला मोफत टिळा लावतो. ते भक्तांच्या डोक्याला टिळा लावतात आणि नंतर त्याचे हजार पाचशे शंभर दोनशे मागण्यासाठी त्या भक्तांसोबत ते झटापट करतात. आता ही टिळे लावण्याची पद्धत कुठून आली, यांना कोणी परवानगी दिली, याच्यावरती शिर्डी पोलीस स्टेशनने काय कारवाई केली, हे कोण लोक आहेत, यांच्याकडे काय अधिकार आहे, हे जे अष्टगंध लावतात याने काही कुणाच्या शरीराला काही नुकसान होऊ शकतं का, हे स्वतः दारू पिऊन ते टिळे लावतात, त्या हे जे आलेले ते केमिकल आहे की अष्टगंध आहे, मग हे पैसे गोळा करण्यासाठी भक्तांच्या अंगाला झाटतात. तर याच्यावरती शिर्डी नगरपालिका असेल, शिर्डीचं जे प्रशासन असेल, साईबाबा संस्थान असेल किंवा शिर्डी पोलीस स्टेशन असेल, हे याच्यावर काय ॲक्शन घेत आहे? मुळात या गोष्टीसुद्धा सर्व बघितल्या पाहिजे. हे टिळे लावणारे लोक असू द्या, जे आता मागच्या वेळेस आपण सर्व शिर्डीत काही झालं की ते बिचारा पॉलिसवाल्यांवरती येऊन तुटून पडायचं, काही झालं की या शिर्डीतला गुन्हेगार कोण तर पॉलिसी करणार. पॉलिसी करणारे सगळे गुन्हेगार नाही आहे. आम्ही हे मान्य करतो की त्यातले नव्वद टक्के चांगले लोक आहेत, दहा टक्के त्याच्यामध्ये सुद्धा वाईट प्रकारचे लोक असतील आणि ते समाजात प्रत्येक क्षेत्रात आहेत. पण काही झालं की पॉलिसवाल्यावरती खापर फोडायचं आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी नामनिराळ राहायचं. मुळात या गोष्टी चुकीच्या. प्रशासनाने एकदा या सगळ्या गोष्टी बारकाईने याचा अभ्यास केला पाहिजे आणि याच्यातनं जे पॉलिशवाले आहेत त्यांची एक संघटना निर्माण करून त्यांची एक कार्यकारिणी बनवून त्यांच्यामधूनच ही जी काही वाईट वृत्ती आहे तर ते ते बरोबर आपल्याला बाजूला काढून देतील. पण कुठेतरी प्रत्येकाला पोट भरण्यासाठी ही संधी दिली पाहिजे. पण संधी देत असताना तो व्यक्ती निर्व्यसनी आहे का किंवा तो व्यक्ती कोणी क्रिमिनल आहे का, त्याचं मागचं रेकॉर्ड काय, हे तपासून आज शिर्डीमध्ये काम करायला देण्याची परवानगी देण्याची आज गरज आहे. आणि याच्यावरती प्रशासनाने लवकरात लवकर जर पाऊल नाही उचललं तर एक दिवस शिर्डीमध्ये मोठमोठे गुन्हे जे आज आपण बाहेर पुण्यात मुंबईत ऐकतोय ते शिर्डीत घडल्याशिवाय राहणार नाही. आता साईबाबा संस्थानावर मुळात त्रिसदस्यीय समिती आहे. आता हे जे काही नवीन सरकार महायुतीचं बनलेलं आहे याच्यानंतर अशी आशा आहे की आता लवकरच साईबाबा संस्थांवरती सुद्धा विश्वस्त मंडळ येईल आणि विश्वस्त मंडळ आल्याच्या नंतर तर त्यामध्ये जे काही चांगले लोक असतील तर त्यांच्याशी आपण हे सगळ्या गोष्टींची चर्चा सर्व सामाजिक कार्यकर्ते मिळून करू की शिर्डीत जे भिकारी आलेले आहेत त्यात काही क्रिमिनल आलेले आहेत, ते आपलं काहीतरी वेगळा वेश परिधान करून शिर्डीमध्ये दिवस काढतायत, कुठेतरी कान्याकोपऱ्यात झोपून <coughs> ते सगळे. पण आता हे सगळी जबाबदारी पोलिसांची आहे, ही काही सामाजिक कार्यकर्त्यांची गुन्हेगारांना शोधण्याची जबाबदारी येत नाही. पोलिसांनी एक चांगल्या प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन करून इतर ज्या ठिकाणाहून काही त्यांच्याकडे ज्या काही कंप्लेंट असतील ते सगळं बघून त्यांनी या सगळ्या गोष्टींचा छडा लावून ते लोक त्यातनं निवडून बाजूला केले पाहिजे. आणि जे भिकाऱ्यांचे जे लहान जे भिक्षेकरू आहेत, जे भीक मागणारे लोक आहेत, त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्यांचीही काहीतरी शिक्षणाची जबाबदारी घेऊन त्यांनाही कुठेतरी त्यांचा पुनर्वसन करून देण्याची जबाबदारीसुद्धा साईबाबा संस्थांनी घेतली पाहिजे. पण हे सगळे प्रकार आता एकदा साईबाबा संस्थांची विश्वस्त व्यवस्था आल्याच्यानंतर आपण सगळे बोलूयात. आणि आता जे सुजय विखे पाटलांनी याच्यावर स्टेटमेंट केलं आहे तर मला खात्री आहे की ते म्हटलेत की तीन महिन्यामध्ये आम्ही हे करून दाखवू, तर आपण बघूयात तीन महिन्यात ते करून जर त्यांनी नाही दाखवलं तर आपण त्यांच्याकडे जाऊन विचारू की दादा तीन महिने झाले आणि तुम्ही तीन महिन्याचा शब्द दिला होता, तर त्या तीन महिन्यात काय झालं आहे? जर काही झालं नसेल, त्यांचे समर्थक जर त्यांना चांगल्या पद्धतीने जर त्यांच्या कानावरती काही गोष्टी पोचवत नसतील तर आपणही काही विरोधक म्हणजे आपण काही त्यांचे दुश्मन नाही, आपणही गावाचं हित म्हणून आपणही त्यांना जाऊन गावातल्या चार चांगल्या गोष्टी त्यांच्या कानावर घालू आणि ते त्यांच्याकडून करून घेऊ, ते करतील अशी मला अपेक्षा आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.